भारतातील सुप्रसिद्ध गायक Mohammed Rafi साहेब. रफी साहेबांचा आवाज अतिशय तरल, त्यांचा स्वभाव अतिशय मृदू, त्यांचं वागणं अतिशय नम्र, पण त्यांच्या आवडीचा खेळ म्हणजे कुठला तर एकमेकांना जोरदार ठोसे लगावणारा Boxing. आणि आज Boxing संदर्भातला त्यांचा एक भन्नाट किस्सा आज आपण ऐकणार आहोत. नमस्कार, मी Rushikesh More, स्वागत करतो तुमचं Baimanusमध्ये. तर 2024 हे रफी साहेबांचं जन्मशताब्दी वर्ष आहे आणि त्यानिमित्तानं Baimanusच्या प्रेक्षकांसाठी आम्ही Dastan e Rafi ह्या व्हिडिओ मालिकेअंतर्गत त्यांचे काही भन्नाट किस्से घेऊन आलो आहोत. याआधी आपण त्यांचे काही किस्से बघितले. हा दास्तान ए रफीचा 8वा भाग आहे आणि यापुढे वर्षभर आपण असेच भन्नाट किस्से बघणार आहोत. तर रफी साहेबांना Boxingचा प्रचंड शौक होता. म्हणजे Boxingचे सामने ते टीव्हीवर बघायचेच, पण त्या व्यतिरिक्त प्रत्यक्ष जाऊन देखील बघायचे. आवाजाच्या दुनियेतील हा बेताज बादशाह फॅन होता Boxingच्या दुनियेतील बेताज बादशाह असलेल्या Muhammad Ali यांचा. तर ही गोष्ट आहे 1979 सालची. त्याचं झालं असं की अमेरिकेच्या शिकागो शहरामध्ये रफी साहेबांचा एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रफी साहेब कार्यक्रमानिमित्त तिथं पोहोचले आणि तिथं पोहोचल्यानंतर त्या आयोजकांना असं कळालं की रफी साहेब तर Boxingच्या दुनियेतील जगज्जेता असलेल्या मोहम्मद अलींचे फॅन आहेत. मग त्यांना वाटलं की काहीही करून या दोघांची भेट घालून द्यायची, पण तितकं सहजासहजी शक्य नव्हतं. तर या दोघांची भेट करून देण्याच्या प्रयत्नांमध्ये सगळे आयोजक जेव्हा अलींकडे पोहोचले तेव्हा मोहम्मद अलींना त्यांनी समजावून सांगितलं की तुम्ही Boxing क्षेत्रामध्ये जेवढे ख्यातनाम आहात तेवढ्याच प्रमाणात गायनाच्या क्षेत्रामध्ये रफी साहेबांचं नाव आहे. आणि हे ऐकल्यानंतर मग Muhammad Ali रफी साहेबांना भेटण्यासाठी तयार झाले. मग त्यांची भेट झाली आणि मग भेट घेतल्यानंतर त्यांच्या गप्पा झाल्या, त्यांनी फोटोज काढले. आता त्या फोटोंचा एक किस्सा आहे. झालं असं की यांची भेट झाल्यानंतर जेव्हा फोटो सेशन सुरू झालं तेव्हा रफी साहेबांना अली साहेबांनी अशी विनंती केली किंवा त्यांनी सांगितलं की आपण एक काम करूयात, तुम्ही मला जोरदार ठोसा मारा आणि मीही तुम्हाला उत्तरामध्ये जोरदार ठोसा मारतो आणि अशा पोजमध्ये आपण फोटो घेऊयात. हा ऐतिहासिक फोटो सोशल मीडियावर सध्या उपलब्ध आहे. तुमच्या स्क्रीनवरती तुम्ही तो फोटो बघू शकता. हा फोटो घेताना दोघांनाही हसू आवरत नव्हतं. हा फोटो आजही सोशल मीडियावर अधूनमधून व्हायरल होत असतो. तर गायनाच्या क्षेत्रातील खूप मोठं नाव असलेले Mohammed Rafi आणि Boxing क्षेत्रातलं खूप मोठं नाव असलेले Muhammad Ali यांची ही भेट आणि त्यांचा भेटीचा किस्सा तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा. पुढे वर्षभर आपण रफी साहेबांचे भन्नाट किस्से बघणार आहोत, त्यामुळे Baimanusच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. धन्यवाद.